नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर एक आज छानसा असा टॉपिक मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे की मी माझ्या लाईफमध्ये रोज आनंदी आणि समाधानी कशी राहते, मी कोणत्या गोष्टी माझ्यामध्ये इन्क्लूड केल्या आहे जेणेकरून मी फुल डे एनर्जेटिक राहते. तर पाहूयात सर्व गोष्टी आपण, ज्या की 5 गोष्टी मी डेली बेसिसवर फॉलो करते. सुरुवातीला फर्स्ट गोष्ट आहे की स्वतःची आवड जपा. आवड आणि निवड यामध्ये खूप फरक आहे. आवड म्हणजे तुमचं पॅशन, की तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे, तुम्हाला काय आवडतं, काय वर्क आवडतं ते. आणि निवड म्हणजे जे की तुम्ही इन्कम सोर्स म्हणून निवडला आहे, जसं की जॉब वगैरे करणे. तर मला असं वाटलं की तुम्ही तुमच्या पॅशन निवडली पाहिजे सुरुवातीला, ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला आनंद मिळतो, जे केल्याने तुम्ही दिवसभर उत्साहित फील करता. जसं की मला आवडतं स्टिचिंग, कुकिंग किंवा इतर काय ॲक्टिव्हिटी, क्राफ्टिंग असेल किंवा बेकिंग असेल, यामध्ये मला खूप आवड आहे, जे की मी डेली बेसिसवर फॉलो करते आणि ते मला आनंदी ठेवण्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. कारण मला जे आवडतं ते मी दिवसभर करत राहते आणि मला एनर्जेटिकसुद्धा वाटतं ह्या गोष्टी केल्यानंतर. जिथे की जॉब केल्यानंतर 8 तासानंतर तुम्ही जसं थकल्यासारखं फील करता, तसंच जे तुमची पॅशन आहे ते केल्यानंतर अजिबात तुम्हाला थकल्यासारखं वाटणार नाही. त्यानंतर नेक्स्ट आहे की नकारात्मक गोष्टी आणि नकारात्मक माणसे यापासून लांब राहा. आता नकारात्मक गोष्टी म्हणजे काय, की तुमच्या आजूबाजूला काही निगेटिव्ह गोष्टी घडत आहेत किंवा निगेटिव्ह गोष्टी कानावर पडत आहेत, तर त्यापासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे. आणि निगेटिव्ह माणसं जे की निगेटिव्ह नेहमी तुम्ही काही पॉझिटिव्ह करायला गेले की त्याच्या नकारात्मक निगेटिव्ह म्हणजे काहीतरी बोलणं, तुझ्याच्याने होणार नाही किंवा तू नाही करू शकत किंवा हे असंच आहे ते तसंच आहे, अशा बोलणाऱ्या व्यक्तींपासून तुम्ही थोडंसं लांब राहिलं पाहिजे मला असं वाटतं. कारण की मला असं वाटतं की आपण जर एखादी चांगली गोष्ट करत असू तर तुमचे कौतुक करणारे खूप कमी लोक असतात आणि तुम्ही जे करत आहात त्याला पुढे नेणारे खूप कमी लोक आहेत. त्यामुळे जी चांगली माणसं आहेत त्यांना नेहमी जपा आणि जे निगेटिव्ह लोक आहेत त्यांना सरळ इग्नोर करून आपण आपल्या चांगल्या पॉझिटिव्ह कामाकडे लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर थर्ड गोष्ट जी मी माझ्या लाईफमध्ये इन्क्लूड केली आहे आणि जेणेकरून मी खूप समाधानी आहे, असं म्हणजे ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत ना त्यामध्ये तुम्ही समाधानी राहा. जसं की जेवढं तुमच्याकडे आहे, म्हणजे पैसा असो किंवा तुमचं प्रोफेशन असो, पॅशन असो, तर ह्या सर्व गोष्टी. जसं की काही लोकांकडे म्हणजे जे आपले बॉडी ऑर्गन्स आहेत ते सुद्धा नसूनसुद्धा ते इतके समाधानी आहेत आणि हॅपीली लिव्ह करत आहे या एन्व्हायरमेंटमध्ये. तर ते सर्व आपल्याकडे असून देखील आपण नेहमीच उदास राहणे किंवा माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, दुसऱ्याशी कम्पेअर करणं की त्याच्याकडे हे आहे तर माझ्याकडे का नाही, असं जर तुम्ही तुलना वगैरे करत राहिले, कम्पेअर करत राहिले तर तुम्ही जीवनामध्ये कधीच आनंदी राहणार नाही असं मला वाटतं. त्यामुळे आहे त्या गोष्टींमध्ये तुम्ही नेहमी समाधानी राहा आणि जे तुमच्याकडे नाही आहे तर ते आपल्याला कसं मिळवता येईल चांगल्या मार्गाने यासाठी प्रयत्न करत राहा. जर एखादा खूप उंच स्टेजवर आहे तर त्याच्या इतपत नाही तर ॲटलिस्ट त्याच्यापेक्षा 50% आपण करू शकतो. अशी पॉझिटिव्ह सकारात्मक गोष्टी तुमच्यामध्ये इन्क्लूड करा आणि त्या मिळवण्यासाठी प्रयत्न करा. जो वरती गेला आहे त्याचे कौतुक करा आणि तिथपर्यंत जाण्यासाठी त्यांचे सहाय्य घेऊन तिथपर्यंत जा असं मला वाटतं. आणि त्यानंतर चौथी जी त्यानंतर फोर्थ थिंग जी मी डेली बेसिसवर फॉलो करते ती म्हणजे दुसरी एखादी व्यक्ती असेल आणि ती तुम्हाला सतत वाईट बोलत असेल किंवा तुमच्यावर गॉसिप करत असेल इतरांसोबत, तर ती गोष्टींचे तुम्ही मनावर लागून घेतलं तर तुम्ही डेफिनेटली लाईफमध्ये खूप नर्वस राहता आणि म्हणजे दिवसभर त्याच गोष्टीचं चिंतन करणं किंवा मनन करणं की हा मला असा म्हटला, तो मला तसा म्हटला, हे आठवत बसण्यापेक्षा आणि दिवसभर नाराज राहण्यापेक्षा मला असं वाटतं की त्या व्यक्तींपासून तुम्ही लांब राहा आणि एकतर मग कोणतीही गोष्ट मनाला लावून घ्यायची नाही, कारण जे आज तुम्हाला वाईट बोलत आहे ते उद्या कदाचित तुम्हाला चांगलेही बोलू शकतात. आणि ह्युमन टेंडन्सीच आहे किंवा माणसांची ती मानसिकताच झालेली आहे की आपल्या पुढे जर कोणी व्यक्ती निघत असेल किंवा काहीतरी चांगलं करत असेल तर त्याला मागं खेचण्याचा प्रयत्न करणे आणि त्याला म्हणजे काहीतरी म्हणजे वाईट बॅड कमेंट्स करणं आणि पाठीमागं घेऊन येण्याचा प्रयत्न करणं, अशा व्यक्तींपासून आपण लांब राहिलं पाहिजे. कारण वाईट गोष्टी आपल्याला जितक्या खाली घेऊन येऊ शकतात तितक्याच चांगल्या गोष्टी आपल्याला वरती नेऊ शकतात. त्यामुळे इतरांचं जे वाईट बोलणं आहे ते तुम्ही अजिबात मनाला लावून घ्यायचं नाही. जे तुम्हाला वाटतं त्यामध्ये तुम्ही मन रमवून घ्या, चांगल्या चांगल्या गोष्टींमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा. आणि कोणतंही प्रोफेशन असो, तुम्हाला सुरुवातीला इन्व्हेस्ट करावंच लागतं आणि त्यानंतरच तुम्हाला त्याचं आउटपुट भेटतं. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्नांती परमेश्वर असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करत राहा, तुम्हाला यश नक्की मिळेल. आणि त्यानंतर पाचवी थिंक जी की मी आता रिसेंटली ॲड केलेली आहे माझ्या लाईफमध्ये ती म्हणजे एक्सरसाइज, इटिंग आणि ट्रॅव्हलिंग. तर एक्सरसाइज इतकी खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही मॉर्निंगला लवकर उठाल तर तुमची सर्व कामे लवकर आवरतील आणि तुम्ही दिवसभर एकदम फ्रेश फील करता. हा माझा रिसेंटली अनुभव आहे. तर मी सकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान उठते, जेणेकरून माझा टिफिनही लवकर बनवून होतो, मला रामलाही जास्त वेळ देता येतो आणि त्यानंतर घरातली सर्व कामे आवरल्यानंतर माझं जे पॅशन आहे स्टिचिंगचं, कुकिंगचं, तेही मी डेली बेसिसवर छान फॉलो करत आहे. आणि त्यानंतर इटिंग, जर तुम्ही चांगलं खाल्लं तरच तुमच्यामध्ये चांगली एनर्जी येईल. म्हणजे असं नाही की गुड फूड त्यानंतर गुड मूड असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही चांगलं खा, म्हणजे जे की ऑइली किंवा इतर काही फूड असेल ते टाळलं पाहिजे शक्यतो. तर ज्या बाहेरच्या गोष्टी आहेत त्या मी सध्या खूप कमी केल्या आहेत. त्यामुळे जे होममेड फूड असेल तेच मी घरी बनवून खाते आणि तुमच्याबरोबर देखील शेअर करते ज्या चांगल्या रेसिपी असेल मला असं वाटतं त्या. आणि त्यानंतर ट्रॅव्हलिंग, तर तुम्ही थोडं का होईना म्हणजे पार्कमध्ये जाणं का होईना यालासुद्धा तुम्ही ट्रॅव्हलिंग म्हणू शकता. जर पार्कमध्ये गेल्याने तुमचा मूड छान होत असेल किंवा इतर लोकांकडे पाहून तुम्हाला छान म्हणजे पार्कमध्ये येणारे लोकं त्यांच्याबरोबर बोलून जरी तुम्हाला छान वाटत असेल तर पार्कमध्ये गेलं पाहिजे. त्यानंतर तुमच्या घराशेजारी एखादं छानसं मंदिर आहे छोटंसं, तिथे जाऊन तुम्ही नामस्मरण केलं तर तुम्हाला छान वाटत असेल तर ते करा. आणि हे सर्व जरी नाही करून तर तुम्ही घरात देवपूजा वगैरे केल्यानंतर जी पॉझिटिव्हिटी येते ती कदाचित कशातही नसेल असं मला वाटतं. हे मला म्हणजे अनुभव येतो की जेव्हा मी मॉर्निंगला इव्हिनिंगला देवपूजा करते त्यावेळेस. तर एक्सरसाइज, इटिंग आणि ट्रॅव्हलिंग हे सुद्धा मला तितकंच महत्त्वाचं वाटतं जितक्या की बाकीच्या गोष्टी. तर ह्यासुद्धा तुम्ही तुमच्या डेली लाईफमध्ये फॉलो करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर ह्या सर्व ज्या 5 गोष्टी आहेत त्या मी रिसेंटली फॉलो करत आहे आणि जेणेकरून माझ्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आलेली आहे आणि मी स्वतःच्या लाईफबद्दल खूप छान छान म्हणजे डेली प्रयोग असेल, नोट्स वगैरे काढणे किंवा स्टिचिंग करणे किंवा इतर ज्या ॲक्टिव्हिटी असेल, रामबरोबर टाईम स्पेंड करणे आणि ह्या सर्वच गोष्टींबरोबर मला असं वाटतं की तुम्ही कमीत कमी मोबाईल पाहिला पाहिजे आणि घरातील माणसांना जास्त वेळ दिला पाहिजे. कारण घरामध्ये लहान मुलं असतात, मोठी माणसं असतात, तर त्यांच्याबरोबर बोलण्याने देखील छान वेळ जातो. जसं की मी स्क्रीन टाईम जो आहे तो अतिशय कमी केला आहे, कारण रामला मी जास्तीत जास्त वेळ देते आणि हेच त्याचं एज आहे की जिथे त्याला खूप म्हणजे माणसांची बोलण्याची आणि ॲक्शन रिॲक्शनची वगैरे गरज आहे. त्यामुळे मी त्याला जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करते आणि त्यातूनच वेळ काढून मी माझी जी पॅशन आहे तीसुद्धा जपते. तर हेच तितकंच महत्त्वाचं आहे की आपण आपल्या डेली लाईफमध्ये कसं सर्वाईव्ह केलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टीने आपल्याला छान आनंद मिळतो. तर ह्या सर्व 5 गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा, तुम्हाला नक्कीच बेनिफिट झाल्याशिवाय राहणार नाही हे मला असं वाटतं. त्यानंतर चला, हे सर्व झालं टॉपिक्स की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कोणते अपडेट्स केले पाहिजे जे की मी केले आहे आणि माझा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केला. तर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. त्यानंतर आजचा दिवस देखील रोजच्या दिवसासारखाच माझा प्रोडक्टिव्ह डे आहे आणि तुम्ही या आधीच्या क्लिपमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी मेथीचे डोसा बनवलेला. I think तुम्हाला पाहून समजलंच असेल की कोणते इन्ग्रेडियंट घेतलेले आहेत आणि कोणते नाही, त्यानुसार तुम्ही फॉलो करा. आणि ही माझीच रेसिपी आहे, मीच म्हणजे असं जस्ट ट्राय केलेलं, तर छान झालेला. आणि त्यानंतर 2 ब्लाऊज देखील मी आज स्टिच केले. त्याचबरोबर रामला देखील छान ॲक्टिव्ह फॉर्म मी आज म्हणजे त्यांनी पण छान नॅप घेतला 2 ते 3 तास. आणि त्यानंतर आता इव्हिनिंगमध्ये आपण आलेलो आहोत आणि रामसाठी स्नॅकमध्ये मी दिलेला आहे संत्री, ऑरेंजेस. त्याला ऑरेंजेस जास्त आवडत नाही, बनाना आणि ग्रेप्सच आवडतं, जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल.
आणि रामबरोबर टाईम स्पेंड करायलासुद्धा मला आता खूप आवडायला लागला आहे. मी त्याला गॅलरीमध्ये घेऊन बसते किंवा इतर काही जवळ लोकेशन असेल तिथे घेऊन जाते किंवा डीमार्टमध्ये वगैरे जाणं झालं किंवा इतर भाजीपाला वगैरे आणायला जाणं झालं किंवा त्याच्यासाठी फ्रूट्स वगैरे कलेक्ट करणं झालं, ते देखील मी करते. त्यानंतर तिथून आल्यानंतर स्टिचिंग असेल किंवा इतर काही ॲक्टिव्हिटी असेल किंवा माझे मेकअपचे प्रोडक्टबद्दल माहिती जाणून घेणं असेल ऑनलाईन जाऊन किंवा ऑनलाईन मेकअप पाहणं, हे सुद्धा मला देखील आवडतं आणि ते मी पाहते. तर सुरुवातीला जसं आपण मोबाईल ओपन केल्यानंतर डिरेक्टली व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम किंवा इतर काही फेसबुक किंवा ट्विटर वगैरे वरती जात असाल तर मी हेच सजेस्ट करेल की तुम्ही यूट्यूबवरती जा. यूट्यूबवरती असं कोणतंही सेक्शन नाही की ज्याबद्दल तुम्हाला माहिती मिळत नाही. तर यूट्यूबवरती तुम्हाला म्हणजे ज्यामध्ये आवड आहे तो क्राफ्टिंग, एनिथिंग, ड्रॉइंग वगैरे किंवा काही ॲक्टिव्हिटी असो तुम्हाला तिथे नक्की भेटेल आणि तुम्ही त्या पाहून फॉलो करू शकता. फर्स्ट टाईम तुम्ही ट्राय केलं तर तुम्हाला नाही जमणार, नेक्स्ट टाईम तुम्हाला जमू शकतं. जसं की मी केकचं केलेलं, केकचं मला एपासून झेडपर्यंत काही माहीत नव्हतं, पण मी आता पाहून पाहून यूट्यूबवरती पाहून छान केक बनवते. म्हणजे मला तरी असं वाटतं की विकत घेण्यापेक्षा मग आपण घरच्या घरीच का नाही बनवू शकत. तर मी दोनदा ट्राय केलेलं आणि ते तुमच्याबरोबर देखील शेअर केलेलं. तर मफिन्स वगैरे मी त्याच्यात ट्राय करायचे, पण केक्स कधी केलेलं नाही आणि छान आउटपुट आलं. त्यामुळे तुम्ही यूट्यूबवरती जाऊन कोणतीही गोष्ट सर्च करू शकता आणि मला असं वाटतं की पाहण्यापेक्षा तुम्ही ते ट्राय करा. जसं की यूट्यूबवरती व्लॉग पाहून पाहून मी आता व्लॉगिंगसुद्धा चालू केली आहे, तुम्ही पाहिलंच असेल. आणि छान छान टॉपिक्स मी तुमच्यासाठी घेऊन येईल, जसं की तुम्हाला त्यामध्ये इंटरेस्ट येईल आणि तुम्हाला पाहायला आवडेल. तर लवकरच आपले वेडिंग सिरीजसुद्धा येणार आहे. जसं की मी गावाला जाईल, 3 तारखेला लग्न आहे, तर लग्नाची सर्व म्हणजे एंगेजमेंट असेल, हळदी असेल किंवा ब्राईड लुक्स असतील किंवा आफ्टर वेडिंग जे फंक्शन असतात लिटल लिटल, ते सुद्धा मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर तेच आपलं म्हणजे रिच्युअल्स आहे, ट्रेडिशनल आहे, तर कसं कशा प्रकारे होतं ते सुद्धा तुम्हाला दाखवून देईल मी. आणि त्यानंतर आज हे 2 ब्लाऊज स्टिच केल्यानंतर मी संध्याकाळी त्यासाठी हुक्स वगैरे बसून घेईल आणि संध्याकाळी मला जे जे पॉसिबल होईल ते त्या गोष्टी मी करण्याकडे लक्ष देते. त्यानंतर स्टिचिंग करत असतानाच रामचं देखील काय चालले पहा, प्लग काढण्याचा तो प्रयत्न करत होता आणि म्हणजे त्याचं असं म्हणणं होतं की मी स्टिचिंग नाही करावं आणि त्याच्यासोबत टाईम स्पेंड करावा. तर मी त्यानंतर थोडंसं केलं आणि नंतर ठेवून दिलं आणि त्यासोबतच गप्पा मारत वगैरे त्याला थोडंसं त्याची पिलो आहे त्यावरती अल्फाबेटिकल वगैरे शिकवत बसले. आणि त्यानंतर त्याला तर थोडा मूड ठीक झाल्यानंतर परत थोडंसं स्टिचिंग करून घेतलं, कारण खूप वेळ त्याच्याबरोबर बोलल्यानंतरही मला माझं कामही आवरायचं असतं. त्यानंतर त्याचा असाच विरंगुळा घेत त्याचा टाईम चालला होता, तर म्हटलं कपडे पण मी लगेच फोल्ड करून घेते.
आणि त्यानंतर इव्हिनिंगमध्ये त्याने काही जास्त ऑरेंजेस खाल्ले नाही, त्यामुळे मी त्याला थोडीशी शेव दिली. ही शेव थोडी तिखट आहे पण खातो तो थोड्या प्रमाणात, म्हणजे फरसाणच आहे ते. आणि त्यानंतर ॲज युजल त्याने फरसाण देखील खाल्लं नाही, ते थोडंच खाल्लं, त्यामुळे माझ्याकडे काही ऑप्शन राहिला नाही. तर म्हटलं ठीक आहे, त्याला थोडीशी कॅडबरी देऊन देते. आणि पूर्ण कॅडबरी त्याने फिनिश केलेली. त्याला रिसेंटली माहीत नाही पण गोड खूप आवडायला लागलेला आहे आणि तिखट वगैरे म्हणजे थोडंसं मी हिंग वगैरे टाकून जरी केलं तर त्याला ते जास्त आवडत नाही. गोड पदार्थांकडे तो जास्त वळलेला आहे. आणि इतकं गोड पण लहान मुलांना दिलं नाही पाहिजे, कारण स्वीट हे खूप म्हणजे बॉडीसाठी चांगलं नाही आहे. पण कधी कधी चालून जातं मुलांसाठी थोडंसं, म्हणजे त्यांनाही हॅपनिंग होऊन जातं. त्यामुळे मी कधीतरी त्याच्यासाठी कॅडबरी वगैरे ठेवलेले आहेत, फ्रीजमध्ये ठेवते आणि थोड्या वेळ द्यायच्या आधी त्याला थोड्या वेळ बाहेर काढून ठेवते आणि त्यानंतरच मी त्याला देते. त्यानंतर ह्या वेळेस मला देखील थोडीशी भूक लागली, त्यामुळे मी पोहे बनवले होते. तर पोह्यांमध्ये मी खूप मोठी म्हणजे लांबच मिरची फ्राय करते, जेणेकरून मला ते सेपरेट करून रामला देखील खाऊ घालता येईल. आणि रामला पोहे देखील आवडतात, तर मी कधी कधी त्याच्यासाठी मिठातले पोहे वगैरे बनवत असते. चला मंडळी, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल आणि तुम्हाला आजचा व्लॉग थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye, take care.